सुरू झालं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज अत्यंत आनंदाचा दिवस माझ्यासाठी आहे, माझ्या कुटुंबासाठी आहे. 5 फेब्रुवारी हा माझा वाढदिवस. या वाढदिवसा दिवशी अत्यंत जबरदस्त असं मला गिफ्ट माझ्या पक्षप्रमुखाकडून, माझ्या एकनाथजी शिंदे साहेबाकडून मला मिळालेला आहे. जे अपेक्षित आज जवळजवळ 5-6 वर्षापासून आम्ही जो काही प्रयत्न करत होतो, तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा 8 फेब्रुवारी 2021 साली या ठिकाणी संतनाथ नगरी या ठिकाणी चौकामध्ये अचानक बसवण्यात आला. तो बसवण्यात आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, पोलीस यंत्रणा शासकीय जागी झाली, त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, लोकांची पळापळ झाली, अनेक लोक पुढारी यांनी त्या ठिकाणी आपले मोबाईल बंद करून त्या ठिकाणी पळ पळ काढला थोडक्यात. आणि त्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी त्या पुतळ्याला काढण्यासाठी आपल्या शासकीय यंत्रणा बऱ्याच ठिकाणचे पुतळे त्यावेळेला लातूर असेल, पंढरपूर असेल, बाकीच्या ठिकाणचे काढण्यात आले होते. परंतु त्या ठिकाणी हे पुतळे काढण्यासाठी 6 SRP गाड्या आणि त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातला बंदोबस्त या ठिकाणी वैराग संतनाथ नगरीला मागवण्यात आला. त्यानंतर तो मागवण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख दीपक भैया आंधळकर हे त्यावेळेला सगळे जे शिवप्रेमी मंडळी आहे ही रात्रभर त्या ठिकाणी जागी राहिली. कुणी वैरागमध्ये पुतळा त्या ठिकाणी झाकून ठेवलेला होता आणि त्या परिस्थितीमधनं पुतळा या ठिकाणी हलवू नये या दृष्टिकोनातनं प्रयत्न करण्यात आले. आम्ही तत्कालीन सगळ्या वरच्या नेत्याला या ठिकाणी आपण फोन केले. फोन केल्यानंतर मला सांगायला हा पुतळा या परिस्थितीमधला होता. अख्खं गाव किंवा जे पुढारी पुढं त्यांचं कौतुक त्यांचंच केलं पाहिजे, पण ते भीतीनं शासनाच्या अटक होईल म्हणून पळून गेले. आणि पळून गेल्यानंतर त्या ठिकाणी एक शिवसैनिक आमच्या ह्याच्यातला जागा झाला आणि त्या ठिकाणी आम्ही ठाण मांडून त्या ठिकाणी बसलो. रात्रभर सगळे शिवप्रेमी वैरागमधले शिवसैनिक आणि बार्शी शहर प्रमुख दीपक आंधळकर आणि सगळी मंडळी त्या ठिकाणी बसली. माझ्या आणि निरंजन भूमकर या ठिकाणी चर्चा आमच्या झाल्या. त्यानंतर मला मला एकच सांगायचं, वाढदिवसा दिवशी मी कधी खोटं बोलण्याचं कारण नाही आहे की मित्रांनो, या ठिकाणी त्याही वेळेला ज्या माझ्या नेत्यामुळं या ठिकाणी पुतळा हलवला नाही, तो नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. एकनाथ शिंदे साहेब हा तळागाळात जनतेमध्ये काय ही झालेला नेता. यांना फोन केल्यानंतर त्यावेळेला SP असतील, कलेक्टर असतील, त्या ठिकाणी Eknath Shinde साहेब आणि अजून बाकी काही आमचे शिवसेनेचे नेते यांनी फोन केले आणि वैरागमधला पुतळा हलला नाही पाहिजे या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी प्रयत्न झाले. 6 SRP गाड्या, सगळा बंदोबस्त त्या ठिकाणी परत पाठवावा लागला प्रशासनाला आणि पुतळा आपला हलवला नाही. आम्हाला एक आट घातली की त्या पुतळ्याच्या बाबतीमधलं जे आवरण केलेलं आहे, म्हणजे जे झाकून ठेवलेलं आहे, ते झाकून ठेवल्यानंतर तुम्ही संरक्षणाची जबाबदारी तुमची, तुम्ही कंपाऊंड करून घ्या वगैरे. आणि ते कंपाऊंड वगैरे करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी अनेक अडचणी आल्या. तुम्हाला माहिती आहे, गुन्हा दाखल केल्यानंतर आमचं सुद्धा हे रेकॉर्डवरती सगळं आहे. त्यावेळेला पुतळा बसवल्यानंतर आणि ते सगळा गोंधळ झाला, सगळी पळापळी झाली. आम्ही ग्रामपंचायत दुसऱ्या दिवशी जाऊन बसलो. त्यावेळेला पुतळा हलवला नाही, सगळी यंत्रणा माघारी पाठवली. माननीय Eknath Shinde साहेबांनी त्यावेळेला खमक्या भूमिका घेतली. प्रशासनाला त्या ठिकाणी हे करण्यात आलं. मला काय सांगायचंय की शेवटचं काम सुद्धा निष्ठावंत शिवसैनिक, लाडक्या बहिणीचा भाऊ या नात्यानं या ठिकाणी Eknath Shinde साहेबांकडून काल या वेळेला जे काल माझं तुम्हाला माहित, तुम्ही लाईव्ह मध्ये मी असतो, काल त्या ठिकाणी माझं अत्यंत महत्वाचं थोडं विषयांतर होईल, पण त्या ठिकाणी पुतळा हलवू दिला नाही. परत आम्ही पाहिलं तर या ठिकाणी शासनानं सांगितलं आमच्याकडे मंजुरीला पत्रच नाही यांचं, शिवस्मारक समिती या ठिकाणी रजिस्टरच नाही. त्यानंतर आम्ही कुणाला रजिस्टर करा म्हणून त्यांना विनंत्या केल्या, लोकांना त्यामध्ये सहभाग घ्यायला लावला, पण कुणी यायला घाबरले होते, कुणी यायला पुढे तयार नाही. आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि त्या ठिकाणी शिवस्मारक समिती, अण्णा बंगुरे असतील, आमचा बाकीची मंडळी असतील, या ठिकाणी शिवस्मारक समितीची स्थापना केली, रजिस्ट्रेशन धर्मादाय आयुक्ताकडे केलं आणि ह्या पुतळ्याला जेवढ्या आर्किलिक आणि बाकीच्या सगळ्या ज्या परवानग्या लागतात त्या सगळ्या परवाने, 18 परवाने, कारण कोरोनाचा काळ चालू होता त्यावेळेला मुंबई जिल्हाबंदी अमुक होते, त्यामध्ये उशीर होत गेला आणि ह्या सगळ्या परवानग्या शिवस्मारक समितीनं आणल्या. त्या ठिकाणी जी जागा आहे ती पहिली ग्रामपंचायतीची, त्यावेळेचे आता बाकीचे हे असतील नाना निंबाळकर साहेबांचं स्वप्न, या ठिकाणी होतं आणि बाकीच्या जी मंडळी त्यांचे संतोषदादा असतील किंवा बाकीची मंडळी असेल, मकरंद असतील किंवा त्या सगळ्या पुढाऱ्यांनी गावकऱ्यांची इच्छा होती, पण ती जागेचा प्रॉब्लेम परत निर्माण झाला आणि हे अशा प्रयोजनाला या जागा देता येत नाहीत, हा प्रॉब्लेम GR आडवा आला आणि त्या GRच्या माध्यमातून त्यातनं मार्ग मग ते सगळं मोजमाप करायचं वगैरे ते झालं आणि त्यानंतर ती सदरची सगळी फाईल ही कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी पेंडिंग ठेवण्यात आलेली आहे. त्या वेळेला काही आपल्याला आता कसं असतंय, आपसामध्ये राजकारण कधी कुठं बदलल हे सांगता येत नाही. कधी काळी आमची म्हणजे काय राऊत इकडं आले सेनेत म्हणून आम्ही राऊताबरोबर होतो, कधी सोपल इकडं आले मशाल इकडं म्हणजे त्यावेळेला उबाठा आम्ही त्यांच्याकडे होतो. म्हणजे मी कुठे गेलो होतो पण आमच्याच पक्षात आमच्याच घरात ही माणसं आली म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर होतो. आणि त्यानंतर त्यावेळेला माझा आणि राऊताचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला पुतळा तो हलू नये यासाठी राजेंद्र राऊत यांनी सुद्धा प्रयत्न केले. कधी खोटा बोलण्याचं कुठलंही कारण मला नाही. 700-700 कोटीची इन्क्वायरी त्यांची मी लावली, त्यात काय न झाला निष्पन्न झालं नाही, त्या गोष्टी वेगळ्या. पण ह्या पुतळ्यामध्ये या ठिकाणी काम करत असताना आता मला याच्यावर यायचं आहे. काल मी या ठिकाणी नव्हतो, माझे पक्ष तुम्हाला माहिती आहे की बाबा अभद्र युती वगैरे मी काय बोललोय यामध्ये आम्हाला ते काही स्थानिक लोकांना आम्हाला विचार नाही, शिवसैनिकाला विचार नाही आणि ह्यामुळं शिवसैनिक आहे आम्ही, पदाधिकारी नाही आम्ही, परंतु कुणी काय तो प्रॉब्लेम झाला, नगरपालिकेला 6 नगरसेवक निवडून आले धनुष्यबाणावरती, मग हीच युती पुढे होईल असं वाटलं होतं. कारण Eknath Shinde साहेबांनी सुद्धा धनुष्यबाण आमदारकीला राजेंद्र राऊत यांच्या हातात दिलता. ह्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी वागलो आणि त्यामुळं माझे 374ची बॅच माझी सगळे फौजदार 374, त्यातले 104 या जगात नाहीत. आता रिटायर झाल्यानंतर 4 गेले देवाघरी, राहिलेल्या लोकांचं 82 लोकांचं काल get together Bhanupratap Barge ACP DCP आमच्या सगळ्याचं होतं, लाईव्ह ते आहे, त्यामुळे मला जावं लागलं. आम्ही त्या कार्यक्रमाला नव्हतो, परंतु म्हणत नाही का शेवटचा हात सुद्धा माझ्या ह्या निष्ठावंत शिवसैनिक Eknath Shinde साहेब यांचा, बाळासाहेबांचा जो काय वारसदार थोडक्यात आहे किंवा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे संस्कार असलेले Eknath Shinde साहेबांनी काल त्या ठिकाणी परिस्थिती पाहिली, वर चढता आलं काय म्हणतात त्याला सीडी नाही काय नाही, बाकीचं अनेक वेळा मीही प्रयत्न त्यांना सांगायचा प्रयत्न केला, पण साहेबांना असं वाटायचं अरे काय कुठलं सांगतंय बेकायदेशीर कुठलं तरी काय, म्हणजे असं ह्या पद्धतीनं साहेबाच्या बरोबर डोक्यात ते म्हणजे ते आम्हाला सांगता आलं नाही. आणि काल परवा दर्शन घेतल्यानंतर साहेबांनी सभेच्या आधी पहिल्यांदा छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचा विषय काढला, बाकी विषय घेतले, बाकी मदत करतो म्हणले, पण ह्या निष्ठावंत शिवसैनिकांनी माझ्या डेप्युटी सीएम साहेबांनी या ठिकाणी पहिला प्रश्न निर्माण केला की पुतळ्याची अशी की ही आहे का, त्या ठिकाणची एक मी निषेध त्या ठिकाणी व्यक्त करतो. निषेध म्हणजे नेते जे काय ते निरंजन भूमकर आहेत, साहेबांनी भाषण करताना सांगितलं का त्याचे सुशोभीकरण केलं जात नाही, त्यावेळेला नगरपंचायतीच्या ताब्यात आहे ना, त्यावेळेला निरंजन थोडंसं ही झाले होते, उठून उभा राहिले आणि निरंजन भूमकरनी सांगताना शिवस्मारक समितीच्या पुतळ्याचं ताब्यात किंवा ते कायदेशीरपणे शिवस्मारक समितीचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि नगरपंचायतची जागा, ह्याचा अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही असं सांगणं आवश्यक होतं. ते नाही सांगितलं. शिवस्मारक समितीचं म्हणजे credit goes to credit हा विषय नाही. छत्रपतीचे मावळ आहेत, आम्ही सेवक आहोत, आम्ही त्यांच्या पायची धूळ आहोत. परंतु सांगत असताना त्या ठिकाणी ते सांगितलं गेलं नाही आणि त्यामुळं तरी साहेब एवढा शब्दाचा वचनाचा माझा लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आहे, त्यांनी या ठिकाणी जायच्या आधी लगेच GR पाठवून दिला. 5 कोटी रुपये मंजूर केले, त्यातले 2.5 कोटीचा GR साहेबांनी ताबडतोब पाठवून दिला. हे काय म्हणतात त्याला, एक घाव दोन तुकडे करणार हे Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व आहे, माझ्या पक्षाचं नेतृत्व आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी 5 कोटी परत येतील. माझी एकच कलेक्टर साहेब किंवा बाकीच्या ह्याला माहिती मागणी आहे, त्या ठिकाणी शिवस्मारक समितीच्या काय म्हणतात त्याला संपूर्णतः ते सगळं परिसर आणि तो पुतळा हा 3-3 वर्ष ॲग्रीमेंट करून ह्याला द्यायचा म्हणजे इथे चालू आहे. आणि त्या पद्धतीनं शिवस्मारक समिती आम्हाला एकही रुपया खर्चायला आमच्या हातात नको आहे, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, कारण माझ्या नेत्यानं, माझ्या Eknath Shinde साहेबांनं या ठिकाणी हे काम केलेलं आहे आणि त्यामुळं तो या निधीचा वापर या ठिकाणी काय म्हणतात त्याला कलेक्टर साहेबांच्या किंवा तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली, देखरेखीखाली सगळा तो झाला पाहिजे. अजून अडीचच यायचे, अजून म्हणजे 5 कोटी, त्यापेक्षाही जास्त पैसे माझे Eknath Shinde साहेब त्या ठिकाणी देतील. आणि त्याचं काय म्हणतात त्याला क्रेडिट हा नाही, क्रेडिट सर्व वैरागकरांचा आहे. आम्ही एक नाममात्र त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि नाममात्र असताना मात्र तुम्ही शिवस्मारक समितीचं नाव घेणं आवश्यकच होता, परंतु ते न सांगता तुम्ही नुसतं होला हो करत गेले. आणि माझ्या Eknath Shinde साहेबाला हे सुद्धा माहिती आहे की ह्या ठिकाणी भोगावती कारखाना, संतनाथ कारखाना, कुणी त्याला भोगावतीला भोग लावले हे सगळ्याला माहिती आहे, कुणी त्याला त्या बंद पाडलं हे सगळ्याला माहिती आहे. काय आता जास्त म्हणजे चुकीचं बोलणं बरोबर नाही, परंतु काय म्हणतात त्याला ते कुणी काय केलं माहिती आहे. तो कारखाना चालू करायला सुद्धा याच आंधळकरने, ह्याच शिवसैनिकांनी 2 वेळेला तुम्हाला माहिती आहे औरंगाबाद खंडपीठामध्ये जाऊन स्टे घेतलाय त्याच्या विक्रीला. 2 वेळेला 10-10 लाखाचे टेंडर भरले temple rose group of company. आम्ही शेरणी वाटली तिथं, मिरवणूक काढली वैरागमध्ये, वैराग करायला माहिती आहे. कारखाना शिवसैनिकांनी वाचवायचा प्रयत्न केला आणि शेवटी शिवसेनेच्या माध्यमातून माननीय Eknath Shinde साहेबांनी शब्द दिला की हा साखर कारखाना मी चालू करणार. म्हणजे फक्त आणि फक्त शिवसेना ज्यांच्या ह्याच्यावरती म्हणतो ना ते त्यांच्या हातूनच हे काम पुण्याईचं होणार आहे. बाकीचे काम पुन्हा निधी बिधी काय त्यामध्ये तो प्रश्न नसतो. राजकारण वेगळं, जे पटलं नाही ते पटलं नाही आम्ही सांगणारी माणसं आहोत. शिवसैनिक हा घाबरणारा नाही. आज वाढदिवसाच्या निमित्तानं एक संकल्प आम्ही या ठिकाणी घेतोय की गाव त्या ठिकाणी शिवसेनेची Eknath Shinde साहेबांची शाखा आणि घर तिथं शिवसैनिक हे अभियान आम्ही त्या ठिकाणी चालू करतोय. आणि या ठिकाणी माननीय Eknath Shinde साहेब तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे. या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांना आपण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी 2 मिनिटं आपण वाहणारच आहोत आणि पहिली वाहिलेलीच आहे. त्यामुळं मी तुम्हाला माहिती आहे सगळा गांधी पुतळा चौकात लाखाच्या सभेनं माझा वाढदिवस होतो, 200-300 गाड्या बाहेरून येत असतात, परंतु या ठिकाणी तो वाढदिवस आम्ही या दुखवट्यामुळे केलेला नाही. परंतु आज मला आनंद होतोय की माझ्या वाढदिवसा दिवशी एवढी मोठी छत्रपती संदर्भातली जी भेट आहे ती माझ्या Eknath Shinde साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल साहेब आयुष्यभर आम्ही तुमचे ऋणी आहोत. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी गाव तिथं शाखा आणि बाकी कोण पक्षात येईल, कोण जाईल, कोण काय व्हायचं ते होईल, नशिबात आहे ते होणारच आहे, त्यामध्ये काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु यामध्ये काम जे केलेलं आहे ते माझ्या Eknath Shinde साहेबांनी छत्रपती शिवरायांच्या काय म्हणतात मानाचा मुजरा साहेबांमुळे घडला, साहेबांनी केला आणि त्या दृष्टिकोनातनं क्रेडिट बाकी कोणाचं हे नाही, हे फक्त शिवसेनेचा या ठिकाणी क्रेडिट आहे. हे फक्त काय म्हणतात मी एक मावळा आहे, या दृष्टिकोनातनं आम्ही सेवा केलेली आहे. त्याचं Eknath Shinde साहेबांच्या हस्ते हा जो GR झाला आहे त्या मानानं या ठिकाणी होत आहे. आणि त्याकरता आम्ही आज शिवसैनिक आणि माझे सगळे कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी पत्रकार बंधूंना आणि इतरांना गावात सुद्धा आम्ही पेढे वाटून आणि आम्ही फटाके फोडून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा आज करतोय. माननीय Eknath Shinde साहेबाला दीर्घायुष्य लाभावं. या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार साहेब आपल्यातनं निघून गेल्यानं फार मोठी पोकळी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांच्या वहिनी साहेबामुळे काय व्हायचं ते होईल, परंतु फार मोठी जबाबदारी Eknath Shinde साहेबांवरती पडलेली आहे. आणि माननीय Eknath Shinde साहेबांच्या ही जबाबदारी पेलल्याशिवाय माझे Eknath Shinde साहेब राहणार नाहीत. परवा 4 तारखेला माननीय श्रीकांत साहेबांचा वाढदिवस होता, आज माझा वाढदिवस आहे, काल त्यांचा होता, आज माझा आहे. आणि 9 तारखेला माननीय Eknath Shinde साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना उदंड आमचं सुद्धा आयुष्य लाभो हीच या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि शिवसेना अशीच गाव आणि सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रात पसरेल आणि अशीच कामं या ठिकाणी केली जातील असे शब्द साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातनं मी आता हे बोललेलो आहे. यामध्ये कुणाला काय विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
कालच्या सभेचं तुम्हाला निमंत्रण होतं का सर?
कालच्या सभेचं निमंत्रण 2 फोन झाले होते, परंतु आम्हाला तिकडलं महत्वाचं सोलापूर हे होतं आणि मूळतः जी आघाडी झाली आहे त्याबद्दल मी निषेध नोंदवलेला. त्या जी आता आघाडी झाली, कारण आमचं असं म्हणणं होतं की आमचा तो जो धनुष्यबाण उभा आहे तो आमचा शिवसैनिकच नाही, मुळतः तो उबाठाचा मशालीची माणसं इकडून उभा राहिले असा आमचा आरोप आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं ही जी घडलेली युती होती ती तुम्ही लाईव्ह मध्ये बघताय. मी अभद्र युती आहे असं म्हटलेलं होतं, परंतु काय म्हणतात राजकारणामध्ये काय एव्हरीथिंग is काय सांगा, मला येत नाही काय, everything is possible in love and war. प्रेमात आणि त्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. माणसाची आकडेमोड करावी लागते. त्यामुळे उद्याला कुठल्या अजून 10-5 आमदार येत असतील, खासदार येत असतील, तेही पाहावं लागेल. नगरपंचायत आमच्याकडे येत असेल शिवसेनेमध्ये, आम्ही स्वागत करू, काय अडचण आहे, कुठंतरी सोय कोणाची तरी होईल ना, नशिबात आहे ते घडणार आहे. त्यामुळे आणि या ठिकाणी मी सांगितलं की 2004 पासून राजेंद्र राऊत हा खरा शिवसैनिक आहे. शिवसेनेचे आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांची नाळ जोडलेली आहे. तुम्ही सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवून गेल्या वेळेला विधानसभेला त्यांना तिकीट कशावर दिलं? धनुष्यबाणावर दिला, शिंदे साहेबांनी दिलं, शिंदे साहेबांनी विश्वास ठेवला. याचा अर्थ म्हणूनच आम्ही जोडलो गेलो ना तिथे. नगरपालिकेला सुद्धा तुम्ही होकार दिला म्हणूनच काम केलं. आणि त्या दृष्टिकोनात फक्त ही जी युती आत्ता झाली ती कोणाच्या हट्टापायी झाली, कशामुळे झाली आम्हाला माहित नाही. कोण कोण वयस्कर म्हातारी म्हातारी कुठं काय एकत्र झाली हे आम्हाला माहित नाही. पण या ठिकाणी ती युती झालेली सर्वसामान्य शिवसैनिकाला आवडली नाही. आणि त्या दृष्टीनं आणि निषेध नोंदवणं हे शिवसैनिक काय म्हणतात शंड नाही, आम्ही म्हणतो ना गुंड आहोत पण शंड नाही. त्या पद्धतीनं आमच्या नेत्यापर्यंत आमचा आवाज पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि आज आम्ही या ठिकाणी पेढे वाटून सगळ्या
नाही, तुम्ही आता म्हणले ना शिवसेना वाढत असेल, कोण येत असेल तर चांगलं आहे. हे उमेदवार निवडून आलेले कसं तुम्हाला कसं वाटेल?
नाही नाही हे निवडून काय म्हणतात त्याला, आता सध्याला सोपलाच्या भूमिकेमुळं जो काय ते उबाठाचा शिवसैनिक आहे मशालीचा, तो सुद्धा नाराज झालेला आहे. तो आम्ही त्यांच्यात होतोच ना पहिलं, त्यामुळं अनेक जणांचे फोन आहेत की साहेब हे काय चाललंय, हा कोण आहे, ही मशालीवर निवडून आला आणि हे काय कुठं चाललंय, हे एक मशाल दिला 18 माणसात, हे चाललंय ना, त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागणार आहे, त्यांना भोगावा लागणार आहे. आणि आमच्यासारखी माणसं समजा आम्ही काय म्हणतोय की आम्हाला ही युती पसंत नाही, कारण धनुष्यबाण माझा वंदनीय पूजनीय आहे, पण ज्याच्या हातामध्ये तुम्ही दिलाय तो माणूस माझा नाही. तो उद्या होईल जाईल ते बघू ते पुन्हा काय आहे ते, परंतु आता सध्याला आम्हाला तो उबाठाचा मशालीचा माणूस आहे असं वाटतं. आणि ज्या मशालीच्या शिवसैनिकांनी ह्याच आता काय विरोधक ज्या स्टेजवर हे बसले होते तेच माझ्या Eknath Shinde साहेबाला म्हणत होते कसलं लाडकी बहीण फसवी योजना आहे, हेच सोपं बोलत होतं, ही फसवी योजना आहे. मग आता कशी काय लय गोड लागली, कशी काय आहे, हा प्रश्न आहे. विचारणार साहेब, आम्ही सुद्धा विचारणार वरती की त्यामुळे या ठिकाणी शिवसैनिक माझ्या नेत्याला बदनाम करणारे 50 खोके एकदम ओके गद्दार म्हणणारे ही माणसं आम्ही त्यांना मतदान करायला सांगायचं का, हा प्रश्न आमचा आहे. आम्हाला या ठिकाणी बोगस शिवसैनिक जे आहेत आमच्या उबाठाचे जे असतील त्यांचा प्रचार करायला आम्ही आलेलो नाही.
आम्ही त्याला विरोध करणार. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिक ओळखतो की मग काय म्हणतात त्याला, बारबळे साहेब संजय कुणाचे आहेत, माझे आहेत का कुणाचे आहेत, स्वप्नाचे आहेत का राऊताचे आहेत, लोकांना कळत नाही का? मग त्यामुळं या ठिकाणी जे घडेल तो इतिहासच घडणार आहे. आणि त्यामुळं बार्शीचं भवितव्य उद्याचं साहेबाचं लक्ष या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं साखर कारखाना, रामगिरी शुगर असेल, संतनाथ कारखाना असेल, चालू होईल. माझे भरतशेठ गोगावले साहेब बघून गेले आहेत माझाही कारखाना. या ठिकाणी आपल्याला पुढं जायचं आहे, प्रगतीचं राजकारण करायचं आहे. आणि कुठंतरी मला काय म्हणतात त्याला, आता ती शब्द नेते किती पाळतील तो विषय वेगळा, परंतु काय उद्धव साहेब म्हणले होते तिथं सभेत, तुम्हाला काय विधान ह्याच्यावर घेतो, तुम्ही ऐकले त्यावेळेला, राऊताला घेतलं त्यावेळेला, सोपलला घेतले त्यावेळेला, तानाजी सावंत आम्हाला तसेच म्हणले होते. मग त्या दृष्टीने नाही पाळला शब्द, नका पाळू ते, काहीतरी होईल ना. एक दिवस परिस्थिती येत असते, आम्ही घेणाऱ्यापैकी नाही देणाऱ्यापैकी होऊ, एवढी परिस्थिती भगवंत माझी आणणार. आणि त्यामुळं हे जो मी म्हणलं सांगितलं, गृहराज्यमंत्री झाल्याशिवाय ह्या जगाचा निरोप मी घेणार नाही तोपर्यंत. त्यामुळं हे निश्चित आहे. आणि त्यामुळे एका शिवसैनिकाला न्याय मिळेल, जो पुतळ्याच्या वैरागच्या किंवा बाकीच्या दृष्टिकोनातनं Eknath Shinde साहेबांनी या ठिकाणी माझ्या न्याय दिलेला आहे. पुतळा हलवण्याच्या टायमापासून ते आत्तापर्यंत फायनल त्या ठिकाणी करताना, त्याबद्दल मी.